मंडळी, माझ्या आजीचे पणजीचे रात्रीचे जेवण अगदी साधे पण सात्विक आणि पौष्टिक असे असायचे. दुधातली ज्वारीची दशमी आणि ताकातले पिठले तेच आज आपण बघणार आहोत. नेहमीसारखी भाकरी आपण जशी भाजतो तशी ही दशमी भाजत नाही. हिची पद्धत वेगळी आहे, ती मी दाखवलीच आहे. तेव्हा ही रेसिपी शेवटपर्यंत पाहत राहा. असेच पारंपरिक पदार्थ योग्य प्रमाणासह व सोप्या पद्धतीने आम्ही दाखवत असतो. तेव्हा आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी, RutuRadha Recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम आपण ताकातले पिठले बघू. यासाठी मी 2 चमचे तेल गरम केले, त्यामध्ये मोहरी घातली. मोहरी तडतडल्यानंतर हिंग आणि हळद घालायचे आहे. तसेच कढीपत्त्याची पाने 5-6 यामध्ये घालायची. हे कोथिंबीर आणि मिरचीचे वाटण आहे. 2 हिरव्या मिरच्या आणि थोडी कोथिंबीर मिक्सरमध्ये बारीक करून घेतली, ते 1 चमचा मी यामध्ये घातले आहे. हे तेलात छान परतून घ्यायचे. आता यामध्ये 1 वाटी ताक घालायचे. ताक फार आंबट नसावे. तसेच 1 वाटी साधे पाणी घालायचे आहे. याला चांगली उकळी फुटली की यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. आता मिश्रण चांगले ढवळून घेते आणि एका चमच्याने मी पीठ लावत आहे आणि एका चमच्याने मी हे पीठ ढवळत आहे, म्हणजे ह्याच्या गाठी होणार नाहीत. मला गाठीचे पिठले आवडते, त्यामुळे मी ह्या पद्धतीने पीठ लावत आहे. तुम्ही पाण्यातच पीठ मिक्स करून पूर्ण गाठी काढून ते पीठ यामध्ये लावू शकता, त्याच्यानं गाठी राहत नाहीत. जितपत घट्ट पिठले हवे तेवढे आपल्याला पीठ लावायचे आहे. इथं मला साधारण 1 वाटी पीठ लागलेलं आहे. हळूहळू एका चमच्याने ढवळत मी एका चमच्याने पीठ लावत आहे. पीठ लावून झाल्यानंतर याच्यावरनं थोडेसे गार पाणी शिंपडायचे आणि पुन्हा एकदा पिठले छान ढवळून घ्यायचे. त्याच्यामुळे मोठ्या ज्या गाठी असतात पिठाच्या त्या मोडल्या जातात. आता याला एक चांगली दणकून वाफ आली की आपलं पिठलं तयार आहे, ताकातलं पिठलं. आता आपण दशमी करून घेऊया. दशमीसाठी मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. साधारण 2 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलं आहे. यामध्ये छोट्या छोट्या 4 दशम्या होतील. आता दशमीसाठी मी दूध घेतलेलं आहे. पाण्याऐवजी आपल्याला दुधामध्ये आपल्या हे पीठ मळायचे आहे. जसे जसे दूध लागेल तसे तसे थोडे थोडे दूध घालून आपल्याला हे नेहमीचे भाकरीचे पीठ जसे असते तितपत सैल पीठ मळून घ्यायचे आहे. लक्षात घ्या, मी इथं पाण्याचा वापर केलेला नाही.
आता नेहमी जशी आपण भाकरी थापतो तशी ह्याची आपण भाकरी थापून घेऊया. फार मोठ्या भाकऱ्या करायच्या नाहीत, म्हणजे फार मोठ्या दशमी आपल्याला करायची नाही, मीडियम साईजची दशमी आपल्याला करायची. इथं आपली दशमी थापून झालेली आहे. आता ही भाजायची कशी ते मी दाखवते. नेहमी आपण भाकरी करताना किंवा पोळी करताना पलटून घालतो, म्हणजे ज्या साईडनं आपण भाकरी थापली आहे ती साईड तव्यावर खालच्या बाजूला घालतो. पण ही भाकरी अशीच दोन्ही हातांनी उचलून घ्यायची आणि तव्यावर ठेवायची, म्हणजे जी बाजू आपण थापली आहे ती बाजू तव्याच्या वरच्याच बाजूला आली पाहिजे. आता भाकरी आपण तव्यावर टाकल्यावर वरच्या बाजूला पाणी लावून घेतो, तसं दशमीला पाणी किंवा दूध लावायचे नाही, तशीच भाजायची आहे. पहिला ती पलटून घ्यायची, नंतर दुसऱ्या बाजूला चांगली भाजून घ्यायची. ही बघा दशमी खालच्या बाजूनं छान भाजली आहे, त्याला छान डाग पडले आहेत. आता तवा बाजूला ठेवायचा आणि गॅसवर ही दशमी भाजून घ्यायची. बघा कशी टम्म अशी ही दशमी भाजली गेली आहे. मऊ लुसलुशीत आणि गोडसर अशी ही दशमी होते. आपण अजून एक दशमी करून बघूया. नेहमी आपण जशी भाकरी थापतो तशी ही दशमी थापायची आणि तव्यावर भाजायला ठेवताना मात्र अशीच अलगद दोन्ही हातांनी उचलून तव्यावर सोडायची. भाकरी भाजताना आपण ज्या बाजूने थापतो ती बाजू तव्यावर टाकलेली असते. एकदा ही दशमी पलटून घ्यायची, पलटल्यानंतर खालची बाजू चांगली शेकून घ्यायची. त्याच्यानंतर आपण तवा बाजूला ठेवून ही दशमी गॅसवर भाजून घ्यायची. बघा ही सुद्धा दशमी आपली छान टम्म अशी फुगलेली आहे. आपली ही दशमी सुद्धा तयार आहे. ही दशमी छान मऊ लुसलुशीत अशी होती. मग काय, दोन दशमी घेतली, ताकातलं पिठलं, दही, लोणी, तूप असेल ते, घरात तयार असेल ती चटणी आणि मुरलेलं लोणचं, असा माझ्या पणजीचा संध्याकाळचा म्हणजे रात्रीच्या जेवणाचा आहार असायचा. बघा किती साधे, सोपे, सात्विक आणि पौष्टिक असे त्या काळातले खाणे होते आणि तेही चुलीवरचे. त्यामुळेच कदाचित ती पिढी स्वस्थ, हेल्दी होती. तुमची आजी आणि पणजी त्या काळात काय खायचे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा पारंपारीक रेसिपी योग्य प्रमाणासह व सोप्या पद्धतीने आम्ही नेहमीच दाखवत असतो. तसेच बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा छान छान रेसिपीच्या अपडेट्स तुम्हाला येत राहतील. मग असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ रहा आणि स्वस्थ खाण्यासाठी मस्त मस्त खात रहा. धन्यवाद.